गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
नानासाहेब, तुम्ही आम्हा सर्वांना फसवले. गावात भूतभीत काय नव्हतं, भूत तुम्हीच होते आणि अख्ख्या गावाला तुम्ही लुबाडले. मला तर लुबाडलेच लुबाडले, पण माझ्या सर अख्ख्या गावाला पण लुबाडले.
हो सरपंच, तुमचे पैसे पैसे काही लुबाडले नाही मी. तुम्हाला तो पैशाचा विषय मी नंतर सांगतो. आणि राहिला विषय त्या भूताचा, माझ्या बायकोला डोळा मारला होता तुम्ही, त्याच्यामुळे केलता बघा.
हो सरपंच, काय मिळेल आज एवढी मोठी कशामुळे मिटिंग बसली आहे? ना ना तुम्ही आज एकत्र बसला ते काय मिळेल?
ओ गणेश शेठ, बसा इथं, सांगतो तुम्हाला सगळं काय.
काय झालं बाबा आता? हे आपा बस मागं चल. काय झालं सरपंच?
गणेश शेठ, आपल्या गावात भूतभीत काय आलं नव्हतं, हे नानासाहेबच भूत बनलं होतं आणि अख्ख्या आपल्या गावाला घाबरवत होतं.
काय बोलताय सरपंच?
मग काय, नानासाहेब भूत होतं. आणि एवढंच काय, हे तांत्रिक पण नकली आहे. ह्या दोघांचं अख्खं स्वांग आहे आपल्या गावाला लुबाडायचं.
आयला पण सरपंच, पण ते नानासाहेब कसं काय करू शकतात आपल्यासोबत आणि एवढं गावासोबत कसं काय लबाडी करू शकते?
हो सरपंच, तुम्हाला मी मगाशी सांगितलंय ना, तुमचे पैसे पैसे काही लुबाडले नाही मी. आणि राहिला विषय त्या भूताचा, ते सांगू का मग सगळ्यासमोर मी?
हो नानासाहेब, ते सोडा, पण या तांत्रिकचं काय ते सांगा अगोदर, अख्ख्या गावाला कळू द्या.
खरंय सरपंच तुमचं. ह्या माणसाला तर काय अक्कल नाही, हा तर गिन्यान गेलेला आहे, पण ह्या बाईला स्वतःची अक्कल नको का? मी माझ्या डोळ्यांनी बघितलं ह्या बाईला चार माणसांसोबत जाताना, मला तर बोलावं तेवढं लाज वाटायला लागली बघा. आपण ह्यांना देव देव म्हणून एवढं डोक्यावर बसवून घेतलं.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे मी स्वतः बघितलं ह्या बाईला चार माणसांसोबत झाडीमध्ये जाताना. काय सांगू तुम्हाला, एवढी लाज वाटते ना मला. कशाला ह्यांना इथं बोलवलं होतं गावामध्ये?
म्हणजे मी आजपर्यंत जे या गावाबद्दल जे ऐकले ते सगळं खोटं आहे? या गावामध्ये असं होतं?
तुम्ही फक्त त्यांना झाडीत जाताना बघितलं, पण त्याच्या पाठीमागचं कारण नाही माहिती का तुम्हाला? ते नाही का बघता आलं तुम्हाला?
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
म्हणजे अहो, तुम्ही ज्यांच्याकडे बोट करताय आज त्यांच्यामुळे मी इथं आहे, नाहीतर माझी कवाच माहीत निघली असती ह्या गावातनं. आज त्यांच्यामुळे माझी इज्जत वाचली आहे.
असं काय झालं?
सांगते मी, ऐका.
आज अडवायची काय पण होते काय.
काही पण झालं ना, काही पण आपण सगळ्यांनी आडवं जायचं रोडला, लगेच तिला वेळ टाकायचा, अडवायची तिला कसल्या परिस्थितीत.
हा.
आज भावा तो का आली ती. थांब जरा, कुठे चालली बिगी बिगी? थांब जरा, एकदा मजा घेऊन ये तुझी. आज नाही सोडणार तुला, आज नाही सोडणार, आज सोडणार नाही तुला, आज सोडणार नाही. आज हिला घेऊन जाऊ आपण, आज हिला लपवायची, आज हिला कुठेतरी घेऊन जायचं आपण सगळ्यांनी. आज नाही सोडणार नाही आज तर.
करायचा.
अरे एकट्या मुलीला बघून तुम्ही काय मर्द बनताय काय?
मग काय तुझ्यासारखी साडी घालून रस्त्यावर फिरायचं काय आम्ही?
बाळा तू जा इथून, मी बघते यांचं काय करायचं ते. अगं बाळा तू जा. हे बघा पोरांनो, तुम्ही त्या पोरीची ओढतण करू नका. जर एखाद्या मुलीची माझ्यामुळे इज्जत वाचणार असेल तर मी माझ्या इज्जतीचीही पर्वा करणार नाही. जे काय करायचं ते माझ्यासोबत करा.
घेऊन यांनाच घेऊन चला.
आज जर ह्या नसताना तर आपल्या अख्ख्या गावाची इज्जत गेली असती. आज माझी इज्जत वाचली आणि गावाची इज्जत वाचली ना तर फक्त ह्या बाईमुळे वाचलेली आहे. आणि तुम्ही लोक ह्यांना नावं ठेवताय.
जाऊ दे, नको रडू.
एवढंच नाही सरपंच, त्यांनी फक्त एक रुपया मला दातात चावून दिला. माझे आजोबा खूप दिवस झाला ऍडमिट होते, ते ठणठणीत झाले एकदम. ना तिथं देव आला ना गाव आला, पण ते माझ्या हाकेला धावून आले.
आप्पा, तुला हे म्हणायचे का त्यांनी फक्त एक रुपया तोंडामध्ये चावून दिला आणि तुझे आजोबा ठणठणीत बरे झाले?
पंच, तो फक्त एक रुपया नव्हता, त्यांचा खूप मोठा आशीर्वाद होता.
बर बर आप्पा, माझंच चुकलं. मी नाही नाही ते नको नको ते आरोप त्यांच्यावरती केले, नको नको ते त्यांना बोललो. मीच नाही तर माझ्या संग गाववाले पण बोलले. त्याबद्दल मी माझ्या गावकऱ्यांच्या वतीनं एक सरपंच म्हणून तुमचे हात जोडून माफी मागतो. काही चुकलं असेल आमच्या गावकऱ्यांकडून तरी आम्हाला तुम्ही माफ करावं.
हा बरोबर आहे सरपंच, आज आपल्या गावची इज्जत ना फक्त यांच्यामुळे वाचली. आणि ताई साहेब, तुमच्याकडे जे वाईट नजर आहे, टुकार पोरांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, हा दृष्टिकोन फक्त हे डोरजे गाव बदलणार. आणि इथून पुढं तुम्हाला किंवा तुमच्यासारख्या सगळ्या लोकांना तुम्हाला कुठेही अडचण येऊ द्या, काही अडचण येऊ द्या, तुमच्या पाठीमागे डोरजे गाव कायम पाठीशी उभा असेल.
नक्कीच ताई साहेब, आणि तुम्हालाच नाही तर माझ्या सर्व प्रेक्षकांना, माझ्या महाराष्ट्रातील सर्व बंधू आणि भगिनींना सांगतो की जो तुमचा तृतीय पंथाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदला, कारण आपण जर दृष्टिकोन बदलला तर नक्कीच पूर्ण सर्व जग बदलेल.
जाऊ द्या, उशिरा का होईना पण तुम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे आम्ही तृतीयपंथी पण काही वाईट नाही आहोत. आणि माझ्यासारख्या अजून सगळ्या तृतीयपंथ्यांना तुम्ही असाच समज द्या आणि असे तुम्ही सगळेजण त्यांचे भाऊ म्हणून त्यांच्या पाठीमागे उभे राहा. बस एवढंच सांगतो.
दादा, मला पावशेर साखर आणि कुरकुरेचा एक पॅकेट द्या.
आणि मला बी.
अरे तुला जी बी पाहिजे होतं ना ती मी देणार आहे, ती नव.
हा हा तुलाच म्हणतोय, लय नको शायनिंग खाऊ.
ठीक आहे, माझे पैसे.
हा ऐक ना एक मिनिट. अगं ते तुझं म्हणजे नाही का ते कुरकुर राहिलं होतं.
अरे माझं माझं तर माझ्याकडे आहे.
अगं हा ते सेम होतं ना दोघांचं पण. मला वाटलं विसरून राहिलं का काय तुझं. आणि तू शाळेत असल्यापासून तुला कुरकुर आवडायचं ना खूप.
होय, मला पण लय आवडतं कुरकुर.
आणि मला पण.
ए पुरी, चल की, किती वेळ गेली दुकानात?
तिला कुरकुरे आवडतात आणि मला ती. काश मी जर कुरकुरे असतो तर.
आता काय कुरकुऱ्याचा मुका घेता का काय?
नाही हो ना ना, हे जरा दुकानदाराने नवीनच पोडा दिलाय कुठला तरी, आज एक नवीन आलाय तो बघत होतो.
असा तोंडासमोर धरून एखादा काय व्यवसाय टाकायचा प्लॅन आहे काय तुमचा गणेश शेठ?
ए जा बाबा ना ना, मी पुढे तोंडापाशी कुरकुरे बिरकुरे धरलंय. तुम्हाला सकाळ सकाळ चढली दारू म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. तुम्हाला सकाळ सकाळ डोसल्याशिवाय करमत नाही. आणि आम्हाला सांगा काय करायचं आणि काय नाही ते. जा घरी, ते सकाळ सकाळ तुमची बायको आली ते मागाशीच तुम्हाला बघायला.
हो गणेश शेठ, मी जरी पिलेलो असलो ना तरी मला बघा सगळ्या गावचं कांड ना कांड माहित असतंय. अहो तसा तर मी पत्रकारच होणार होतो बघा, पण माझी बायको सुने हट तिच्या मारी तिच्या. अहो आता जसा मी तुमचा फोटो खिशात घेऊन फिरतो ना तसाच फोटो मी तुमचा पेपर मध्ये छापला असता बघा रोज. पण मी पत्रकार होणार थोड्यात माझ्या बायकोने माझ्या स्वप्नाची पार माय करून टाकली. मी उठलो आणि माझ्या दिशेने निघून गेलो बघा माझ्या अड्ड्यावर.
ए जा बाबा ना ना, नाहीतर त्या वहिनी येतील आणि आता गटारीत लोळवतील. जा आपलं घरी.
बर गणेश तेवढं पन्नास देता का नाही? नाही देत, जातो मी मग. दिसली तुरा बेट्या उडू नको जादा, मी भंगार भंगार नाही रे.
काय मागितलं देवाकडे?
तुला म्हणजे तुला काय वाटतंय की काय मागितलं असेल मी देवाकडं?
अरे देवा, मला काय कळणार आता ह्यांनी काय मागितलं देवाकडे? मी काय जादूगर आहे व्हय, मला कळायला तू काय मागितलं ते. ए अगं ऐक ना, थांब ना थोडं, बस ना दोन मिनिट, मला थोडं बोलायचं तुझ्याशी.
होय ग, तुला नाही वाटत का आपण लय दिवस झालं लय दिवस झालं म्हणण्यापेक्षा वर्ष दोन वर्ष झालं म्हणलं तरी काय हरकत नाही. एवढे दिवस झाला आपण भेटलो नाही. आपण शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना किती आपण मज्जा करायचो, गमती जमती, सगळेजण बसायचो एकत्र, जेवायचो, डबा खायचो.
होय रे, खरं आहे. समद बदलून गेलं बघ वर्षभरात. अरे जो गाव तुला गणू गणू म्हणायचा, आता तोच गाव तुला गणेश शेठ म्हणायला लागला. आणि युवराजला युवराज युवराज म्हणून म्हणायचा, तर आता तो गावचा सरपंच झाला. समजा ह्या वर्षा दोन वर्षात बदलूनच गेलं की म्हणायचं.
ऐक ना, आपण एक काम करायचं का?
म्हणजे?
म्हणजे मी काय म्हणतो, आज रात्री ना आपण सगळेजण एकत्र येऊन शेकोटी पेटूयात.
अरे पण एवढ्या पावसात?
उघडेल की पाऊस, रात्री उघडेल पाऊस नक्की.
बरं चालतंय, मी माझी लाकडं आणणार, ज्याने त्यांनी त्याची त्याची लाकडं आणायची, म्हणजे मी माझी सासू घेऊन येणार.
तू नको लोड घेऊ, मी माझ्या बी दोन चार सासू घेऊन येतो.
म्हणजे?
अगं सासू म्हणजे ज्याने त्याने ज्याचे त्याच्या लाकडं आणायची गरज नाही, मी एकटा सगळे लाकडं वगैरे घेऊन येतो सगळे.
बरं चालतंय, तू त्या युवराजला फोन कर.
हा, सरपंचाला मी लगेच लावतो. आणि आपली ती ते जान्हवी, ती पण आपल्यातलीच आहे ना, तिला पण आठवणीने घेऊन ये बघ.
अरे होय, या तिला जाता जाता सांगतेच. आणि निरोप देतो. आणि ये.
नक्की सांग बरं का.
अगं मी तुझ्याकडे आता जाता जाता येणारच होते. का गं, काय झालं? अगं काय नाही, आपण आज रातच्याला शेकोटी करणार आहे आणि शेकोटीसाठी आपले सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येणार आहे, तर तेच सांगण्यासाठी मी तुझ्याकडे येणार होते.
अगं मी आले असते पण गावाकडे जायचंय, आईने बोलवलं आहे ना. तरी पण मामा बोलले बघू उद्या परवा आणून सोडतो, पण बघू.
हा मग त्यात काय बघायचंय? अरे म्हणजे मामा बोललाय ना तुझा की उद्या परवा सोडतो म्हणून, मग जाशील की उद्या परवा?
अरे काहीतरी अडचण असेल म्हणूनच आईनं बोलवलं असेल.
नाही अगं तसं काय नसेल. अगं तसं काय नसेल म्हणजे आपे तूच बोलली ना मला की शुभ शुभ बोलायचं म्हणून. काय तू पण
खरंय.
बरं करा तयारी तुम्ही शेकोटीची, प्रयत्न करा आणि यायचा.
बरं ठीक आहे, चालतंय. चल.
मी वाट बघल. उगत पेट्रोल, चल चांगली पेटली पाहिजे बरं का. थांब थांब थांब, बस बस बस. ए आप्पा, अरे कधी यायचे तुम्ही? ये इकडं, आपण दोघं तरी गप्पा मारत बसू. ये अलीकडे थोडं. काय बसला एवढा लांब तिकडं? आप्पा कोणतरी आले होऊन दिसतंय रे ते.
हा कुठे आहे?
थांब बरं. काय रे अपेक्षा आलीस? ते जान्हवी पण येणार होती ना तुझ्यासोबत?
अरे येणार होती, बस सांगते. अरे मी तिला दोन तीन वेळा फोन केला आणि तिने फोन नाही उचलला. मग मला असं वाटलं की गेली का काय, म्हणून मग मी माझी निघून आले बघ.
ते कोणाच नाही, आता परत पेटते परत दिसते.
जेव्हा बघतीस तू माझ्याकडे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
या सरपंच या, किती वेळ झाला हो तुमच्याच वाट बघतोय आम्ही सगळेजण.
जाऊ का माघारी?
अरे युवराज ये बाबा बस.
आता कसं वर्ग मित्र आल्यासारखं वाटतंय. अरे आपण चौघ चालू काय, बाकीचे कुठे गेले सगळे?
का हिलाच माहिती बाबा, आता हिला सांगितलं होतं मी ते जान्हवीला घेऊन ये म्हणून.
अरे मी तुला बोललं ना, मी तिला नाही फोन केलं पण तिला फोन नाही उचललं माझं. बरं तुम्ही सगळेजण जेवून आलात का?
होय मी तर जेवलोय भाऊ.
मी बी लय गुलाबजाम खाऊन आलोय.
बाबा मज्जा आहे तुझी.
तू जेवला का रे?
आप्पा
जेवले का आप्पा?
हा जेवलो. नाही तर गणेश ठेवायचं तुला उपाशी, काही सांगता येत नाही.
होय रे आप्पा, उपाशी का तू?
आपण सोबतच जेवलोय की.
सांग की आणलं मग.
एकदा तुला आठवतंय का, तू डब्यात गुलाबजाम आणला होता आणि चोरून खाताना बाईंनी पकडला तुला, त्याच गुलाबजामसारखा तुला सुजवला होता.
अरे गप्प ये ठेंगण्या, तुला माहिती का? सांगू तुला सांगू? अरे तू चांगला चड्डीत हागला होता, कसा मॅडम तुला चापटीला होता.
मग कुठपर्यंत आलीच नवरात्राची तयारी?
नवरात्रीची तयारी जोरात करायची
हा यंदा जोरात झाली पाहिजे बरं का,
हा. यंदा आपण सरपंच म्हणला विषयच घ्यायचा नाही.
विषयच घ्यायचा नाही.
पैसा कमी नाही, काहीच कमी नाही. डीजे एकदम जोरात, नऊ दिवस दांड्या एकदम जोरात.
बाई बाई बाई, भर पावसाळ्यात तुम्ही मस्त शेकोटी करून बसलात की.
अहो होय वहिनी, आम्ही शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये असताना ना थंडी पडायच्या आतमध्ये शेकोटी करायचो आणि समजा जण एकत्र यायचं बघा.
दिवसच वेगळे होते, तिथं खरी मज्जा होती. आणि काय म्हणायचं, आता गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी. त्यावेळेस जो ते लाकडं घेऊन यायचा, ते सासू घेऊन यायचा, आणि ज्याचे लाकडं कमी त्यांनी शेकोटी पेटवायची.
होय, आम्ही एवढी मज्जा करायचो माहिती का.
बाई बरं आहे बाई तुमचं. माझ्या नशिबात ना शेकोटी ना मेणबत्ती, आडला हरी गाढवाचे पाय धरी.
नानासाहेब कुठे गेलं? नानासाहेब आला नाही का? आणि
नाही ना, कुठं गेलेत काय नो, त्यांना हुडकते गावापासून.
कुठं गेला असेल, असेल इथंच कुठतरी बसला असेल एखाद्या बेवड्या सगळं दारू पित. त्याला दुसरं काम तरी काय, ह्याला माग पन्नास, त्याला माग पन्नास, आणि हान सकाळ सकाळ नाईन्टी.
जाऊ दे बाई, यायचं तेव्हा येऊ दे, मी पण बसते तवर इथंच.
अगं जान्हवी आली तू? मला वाटलं गेली असेल तू तुझ्या गावाला.
अगं मन नव्हतं लागत जाण्यासाठी आणि पाऊल गावातून बाहेर पण निघत नव्हता.
हा मग आमचं गावच तेवढं भारी.
हा मला आवडतच हे गाव.
आणि गावातली माणसं.
जगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, चल ग राणी. अय्यो माझी राणी आणि इथं याला का सरपंच, थंडी पण पडली नाही, तुम्ही खुशाल शेकत बसलेला का?
ही राणी बिनी कोण आहे? सुनी आहे मी तुमची सुनी.
ए नीट बोले, नवरा आहे तुझा मी. कधी प्रेमाने बोलता नाही आलेला का तुला? सदा ना कदा नवऱ्यावर नुसतं ओरडतच असते. अरे तुझ्या आरडण्याने सगळं गाव उठन बघ.
बर असं आहे का? थांबा तुम्हाला सांग.
कानात बोलते का थुकली, अख्खा कान तुंबलाय माझा.
अहो नानासाहेब, गावाच्या वय तुमची वाट बघतायत, अजून ते जेवले पण नाहीत आणि तुम्ही असलं बोलताय होय त्यांना. हे आपल्याला नाही पटले.
अगं बाय, मी जेवले नाही. मग कोण म्हणलं तुम्हाला? मी मस्त चार टाइम खाऊन बसले, मी नाही कोणाची वाटबीट बघत बसत.
सरपंच आता मला सहन नाही होत.
ए अरे यार नाना सोडला का? ए नाना, ए यार
ए आता चल वर कडा, आलास मोठा दिवा लावून. उठलं की सुटलं त्या दारूच्या दुकानात जाऊन पडतोस, असं तर नशिबात पडलास माझ्या. घराकडे चल, नाही तर बस इथंच रडत
वहिनी जा घेऊन त्यांना.
बसू दे बाई इथंच, जेव्हा यायचं तेव्हा येईल घरी.
सरपंच येतो मी
नाना जा तुम्ही, नाना
जावा जा
आमच्या घरात शेकोटी पेट येतो
जा तुम्ही घरी जा नाना.
जावा जावा
मी.
नाना जा तुम्ही घरी.
जावा जावा.
आगे आगे पोरी रुसलीस का, रुसलीस का तुम्ही?
काय अपेक्षा हा युवराज रात्रीचा पण काळा गॉगल लावून येतो. तुम्ही तुला सांगेल नंतर. नाही.
ए बरं मी जातो, मला लय अर्जंट फोन आलाय.
बरं बरं.
हॅलो,
युवराज का चाललाय रे?
आता फोन आला, सरपंच आहेत.
जा तुम्ही.
अगं शेठ, मी पण निघतो.
हा या आप्पा या. कधी कधी खूप काही बोलायचं असतं,
पण हिंमत होत नाही. मग समोरच्याला आपल्या भावना का कळत नाही?
होय ग जान्हवी, मी तुला मागाशी विचारलं होतं, आमचं तुला गाव तर आवडतं आणि गावातली माणसं, तू याचं उत्तर दिलं नाही. आणि
जान्हवी, अगं रात झाली फार, चला बाळा.
हो हो मामा, येते लगेच. चला बोलूया आपण उद्या. हं? चल गणेश, येते.
चल अपेक्षा, मी पण निघतो आता.
थांबला असतास तर.
काय वाटतंय तुम्हाला, गणेश अपेक्षापाशी बसेल का? अपेक्षाच्या मनामध्ये असणारा गणेश आज ती त्याला व्यक्त होईल का?